नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, नुकताच नागपूर वनवृत्त विभागाचा निकाल म्हणजे सर्वांचे मार्क्स जाहीर करण्यात आले आहेत की त्यांना लेखीमध्ये आणि ग्राउंडवर मिळून एकत्रितपणे किती गुण मिळाले. पण त्यामध्ये असं आढळण्यात आलेलं आहे की प्रिंटिंग मिस्टेकमध्ये काही विद्यार्थ्यांची चुकीची टायमिंग टाकली होती आणि चुकीचे गुण टाकले होते, ज्याला मग नंतर सुधारित करण्यात आलेलं आहे. 8 ते 10 विद्यार्थी असे होते की त्यांचे ते गुण किंवा जे टायमिंग आहे ते सुधारित करण्यात आले. पण खूप विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की त्या पूर्ण 20,000 विद्यार्थ्यांच्या लिस्टमध्ये फक्त 8 किंवा 10 विद्यार्थ्यांच्याच गुणांमध्ये चुकी आढळली होती का? कारण खूप विद्यार्थ्यांनी असा पण मेसेज किंवा फोन केलेले आहेत किंवा कंप्लेंट्स केलेले आहेत किंवा तक्रारी केलेल्या आहेत की सर, आम्ही स्पेशली मुलींनी 12 मिनिटाच्या आत धावून राऊंड काढलं, पण आम्हाला खूप कमी मार्क 40 गुण किंवा 60 गुण किंवा 50 गुणच देण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांनी पुरुष उमेदवार जे आहेत त्यांची सुद्धा तक्रारी अशी आहे की त्यांनी सुद्धा 17 मिनिटाच्या आत ग्राउंड कव्हर केलं होतं 17 मिनिटाचा, बट त्यांना 60 गुण किंवा 50 गुणच देण्यात आलेले आहेत आणि त्यांचा टायमिंग जास्त दाखवण्यात आलेला आहे, 18 मिनिटे किंवा त्याच्या वर दाखवण्यात आलेला आहे. अशा खूप विद्यार्थ्यांच्या तक्रारी इथे तयार होत आहेत. आता ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या की ऑलरेडी खूप जास्त उशीर झालेला आहे. हा वनरक्षकाचा निकाल लागण्यासाठी खूप विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते आणि शेवटी लागलेला आहे. खूप विद्यार्थी उत्साहाने याची वाट बघत होते, ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची नावे पुढे आहेत किंवा निवड यादीमध्ये येण्याची शक्यता आहे त्यांचं तर मी मनपूर्वक अभिनंदन करतोच, पण पुन्हा जास्त उशीर लागू नये निकाल यायला, त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या तक्रारी वनवृत्त विभागाने ॲक्सेप्ट करायला पाहिजे किंवा त्यावर विचार करून लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढायला हवा. ज्या विद्यार्थ्यांची म्हणजे तक्रारी अशा आहेत की सर सेन्सरमध्ये कदाचित काही खराबी असेल, आम्ही ज्या तारखेला ग्राउंडला गेलो होतो कदाचित सेन्सरमध्ये त्या तारखेला काही खराबी असेल ज्याच्यामुळे आम्ही कमी वेळात ग्राउंड कव्हर केलं पण आमचा टायमिंग जो आहे तो जास्त दाखवतोय. एक विद्यार्थी बोलतोय की सर मी 12 मिनिटाच्या आत कंप्लीट ट्रॅव्हलिंग केलं होतं बट तिला फक्त 40 गुण दाखवत आहेत. आणि काही विद्यार्थी असे पण आहेत जे विद्यार्थी पुरुष उमेदवार जे म्हणतात की 17 मिनिटाच्या आत तर सर आम्ही डेफिनेटली कव्हर केलं होतं पण आम्हाला तरी 60 गुण किंवा 50 गुण देण्यात आलेले आहेत. कदाचित काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक किंवा टायपिंगमध्ये मिस्टेक झालेली असेल. इनफॅक्ट 20,000 विद्यार्थ्यांची यादी तयार करणे म्हणजे टायपिंगने काम होणार नाही हे सुद्धा सांगताय, ते कुठेतरी कम्प्युटराइजच असायला पाहिजे. सेन्सरने घेतलेले जे टायमिंग्स आहेत किंवा जे गुण आहेत ते ऑटोमॅटिकली तिथे फीड करण्यात येत असतील कदाचित, कारण 20,000 विद्यार्थ्यांचा डेटा तयार करणे हे मीन्स साधारणसं काम नाही आहे, ते कम्प्युटराइजच व्हायला पाहिजे. त्यामुळे टायपिंग मिस्टेक तर इथे म्हणता येणार नाही.
पण जसं तुम्ही काल किंवा परवा जर बघितलं असेल, ज्यावेळेस लिस्ट आली होती की काही विद्यार्थी पुरुष उमेदवार ज्यांनी 10 मिनिटामध्ये 5 किलोमीटरची रनिंग कंप्लीट केली असा डेटा सुद्धा तुम्हाला दिसण्यात आला होता की 10 मिनिटामध्ये तर 5 किलोमीटर हा तर होऊ शकत नाही, कारण वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे तोच 12 मिनिट आणि 57 सेकंदाचा आहे, तर 10 मिनिटामध्ये तर ते होऊ शकत नाही. पण वनवृत्त विभागाने ती चुकी मान्य केली आणि त्यांच्यामध्ये करेक्शन्स केले. करेक्शन म्हणजे सुधारणा केली आणि त्यांच्या नावांची नवीन लिस्ट 8 ते 10 विद्यार्थ्यांची तयार करण्यात आली. पण खरंच ते 8 ते 10 विद्यार्थीच होते का 20,000 पैकी, की पुन्हा असे भरपूर विद्यार्थी आहेत ज्यांच्या टायमिंगमध्ये आणि ज्यांच्या गुणांमध्ये मिसमॅच झालेलं आहे किंवा ते चुकीचे आलेले आहेत असं होऊ शकतं. विद्यार्थ्यांची हीच मागणी आहे की म्हणजे पुन्हा ग्राउंड व्हायला पाहिजेच असं गरजेचं नाही, किंवा होतं की नाही होत हे तर डिपेंड करत आहे, पण विद्यार्थ्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यावर मात्र वनवृत्त विभागाने काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. माझं सजेशन हेच सांगतोय मी तुम्हाला की तुम्ही या पेजवर जा, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटचा, तिथे टोल फ्री नंबर दिसतोय तुम्हाला. टोल फ्री नंबर आहे हा 1926, हा टोल फ्री नंबर आहे. टोल फ्री, तुम्ही या नंबरवर कॉल करा. ज्या विद्यार्थ्यांना अडचणी आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत त्यांनी या नंबरवर कॉल करा. कदाचित या नंबरवर कॉल रिसीव्ह होणार नाही. खूपदा असं होत आहे की तुम्ही कितीही प्रयत्न जरी केलेत तरी खूपदा कॉल रिसीव्ह होत नाही. तर दुसरा लँडलाईन नंबर मी तुम्हाला देत आहे की 022 022 हा कोड आहे. त्यानंतर 220 220, क्लिअर दिसत नसेल तर एकच मिनिट याचा रंग बदलून घेतोय मी, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. 022, त्यानंतर नंबर आहे 220 220, then 271 271 आणि 74 74, किंवा पुन्हा 022, त्यानंतर 220 220 29742. ज्या विद्यार्थ्यांना अडचणी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना तक्रारी दाखल करायच्या आहेत त्यांनी या फोन नंबरवर कॉल करून तक्रारी दाखल करा. शक्यता अशी पण आहे की यांचे सुद्धा कॉल रिसीव्ह होणार नाही, बरं का, यांचे सुद्धा कॉल कदाचित रिसीव्ह होणार नाही आणि रिसीव्ह झाली तर तुमची तक्रार नक्कीच दाखल होईल. जर हे सुद्धा होत नसेल तर इथे ईमेल ID दिलेला आहे. ईमेल ID, हा ईमेल ID दिले आहे, क्लिअर दिसत नसेल तर तो सुद्धा मी इथे लिहून देत आहे की ईमेल ID IN dot MIN means minister dot forest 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 at rate Maharashtra MAHARASHTRA .gov.in. जर तुमचा हा टोल फ्री नंबरही रिसीव्ह होत नसेल किंवा हा लँडलाईन नंबरही रिसीव्ह होत नसेल तर या ईमेल IDवर तुमची तुम्हाला तक्रार दाखल करता येईल. आणि खरंच तुम्हाला असं वाटतं की तुमच्यासोबत अन्याय झालेला आहे, की तुम्ही कमी वेळेत ग्राउंड काढलं पण तुमचा टायमिंग जर जास्त दाखवत आहे तर तुम्ही तुमच्या तक्रारी या तीन कॉन्टॅक्टपैकी कुठेतरी करावे, कुठेतरी करावे. कुणावरच अन्याय व्हायला नको हाच उद्देश आहे. पुन्हा ऑलरेडी जास्त वेळ झालेला आहे, उशीर झालेला आहे, मी ऑलरेडी बोलून चुकलेलो आहे. पुन्हा जास्त उशीर लागू नये त्यामुळे वनवृत्त विभागाला सुद्धा मी अशी मागणी करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की विद्यार्थ्यांच्या जर अडचणी असतील तर त्या लवकरात लवकर दुरुस्त करण्यात याव्या. आता त्या अडचणी काय होत्या की सेन्सरमध्ये खराबी होती किंवा यांचे जे टायमिंग आले त्यांचे प्रिंटिंगमध्ये मिसमॅच झाले आहे किंवा यांच्या गुणांमध्ये चुकीचे गुण देण्यात आलेले आहेत, त्या काय चुका आहेत त्या लवकरात लवकर या वनवृत्त विभागाने त्यांच्या चुका दुरुस्त करण्यात यावा हीच विनंती वनवृत्त विभागाला सुद्धा राहील. शिवाय ज्यांनी पुढाकार घेतलाय, पुढाकार म्हणजे जास्त गुण घेऊन जे सिलेक्ट किंवा निवड यादीमध्ये येण्याचे चान्सेस आहेत ज्यांची नावे, त्यांना तर माझ्या शुभेच्छा राहतीलच. शिवाय असेही विद्यार्थी की जे येऊ शकतात पण तांत्रिक अडचणामुळे किंवा कुठल्या टेक्निकल फॉल्टमुळे त्यांची निवड होऊ शकली नाही, त्यांनी जर याच्यावर तक्रार दाखल केली आणि त्या जर अडचणी दूर झाल्या तर त्यांचं सुद्धा सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत, राईट. तर विद्यार्थी मित्रांनो, अन्याय कोणासोबतही होऊ नये त्यासाठी जर पुन्हा थोडा वेळ 10-15 दिवस पुन्हा जरी उशीर झाला तर त्याला थोडं बेअर करून घ्या. आणि ज्यांची निवड व्हायची असेल, जे खरंच प्रामाणिक आहेत, मेहनती आहेत, त्यांची निवड तर नक्की होईलच. बट जे प्रामाणिक असून मेहनत करून सुद्धा जर त्यांच्या तांत्रिक अडचणामुळे त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरलं जात असेल तर हे सुद्धा योग्य नाही. सर्वांचा विचार व्यवस्थित करा आणि सर्वांचं व्यवस्थित समाधान व्हायला पाहिजे, यानुसार कुठेतरी यांचा रिझल्ट डिक्लेअर व्हायला पाहिजे, राईट. मित्रांनो, फक्त हीच विनंती आहे की तक्रार फोन रिसीव्ह होत नसेल पुन्हा प्रयत्न करा किंवा या मेल IDवर तुमच्या जितक्या विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत सर्वच्या सर्व एकत्र पाठवा, बरं का, सर्व पाठवा, सर्व या मेल IDवर तक्रार पाठवा. कुठेतरी त्या तक्रारीवर कुठेतरी निवारण करण्याचा प्रयत्न वनवृत्त विभाग डेफिनेटली करेल, राईट. तर हा जो छोटासा जो काही तांत्रिक अडचणी आल्या त्यासाठी हा जो व्हिडिओ तयार केलेला आहे हा कदाचित तुमच्या लक्षात आला असेलच. आणि माझ्या शुभेच्छा तर नेहमी तुमच्यासोबत राहतीलच. तर तुम्ही तुमच्या तक्रारी दाखल करा, बघूया काय होऊ शकतं ते, राईट. तर या व्हिडिओला मी इथेच थांबवत आहे. पुन्हा आपली भेट होईल नवीन व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much, thank you.